मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर ओके अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली लाईव्ह कनेक्ट झालेलो आहोत. एकदा प्रत्येकाने ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कमोडिटी मार्केट विषयी आपण चर्चा करणार आहोत. कमोडिटी मार्केटमध्ये कशा पद्धतीने काम करायचं, कमोडिटी मार्केटमध्ये कशा पद्धतीने ट्रेडिंग करायचं, कुठल्या स्क्रिप्टमध्ये आपण काम करून किती प्रमाणामध्ये प्रॉफिट कमवू शकतो, त्याच्या लॉट साईज कशा पद्धतीने आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर कमोडिटी मार्केटमध्ये गोल्ड, सिल्वर, क्रूड ऑइल वगैरे अशा वेगवेगळ्या आपण स्क्रिप्टवरती आपण डिटेलमध्ये आज डिस्कशन करणार आहोत. किती एक रुपया वाढल्यावर किती प्रॉफिट होतो, किती लॉस होतो, कुठल्या स्ट्रॅटजी कमोडिटी मार्केटमध्ये यूज करायच्या, हे आजच्या डिटेलमध्ये आपलं सेशनमध्ये आपण मित्रांनो चर्चा करणार आहोत. आज जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन मित्रांसाठी, नवीन बांधवांसाठी या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ अर्ध्या तासांचं शेअर मार्केटचं फ्री ट्रेनिंग असतं. दररोज नवीन नवीन विषय असतात, नवीन नवीन विषयांवरती आपण अभ्यास करत असतो. त्याच्यामुळे नवीन लोकांनी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केला अशा लोकांनी लगेच व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, त्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि नोटिफिकेशन ऑलला बेल आयकॉनला हिट करा. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ मी डेली बेसिसवरती आठ ते साडेआठ लाईव्ह आलो की तुम्हाला सुरुवातीला लगेच नोटिफिकेशन येईल. आणि तुम्ही सगळ्यांनी मोबाईलमध्ये गजर लावून ठेवायचा आहे रात्री आठ ते साडेआठ सोमवार ते गुरुवार, आणि वही पेन घेऊन मित्रांनो आपल्या लेक्चरला बसायचंय. नवीन लोकांसाठी हे मला या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय. तर मित्रांनो, कमोडिटी मार्केटमध्ये तुमच्यापैकी किती लोकांनी ट्रेडिंग केलंय आतापर्यंत? कमोडिटी मार्केटमध्ये किती लोकांनी आतापर्यंत ट्रेडिंग केलंय अशा लोकांनी मला एकदा यस अशी कमेंट करा. आणि तुमच्यापैकी किती लोकांनी आतापर्यंत कमोडिटी मार्केटमध्ये अजिबात ट्रेडिंग केलेलं नाहीये अशा लोकांनी एकदा नो अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. म्हणजे माझ्या लक्षात येईल की किती लोकांनी ऑलरेडी कमोडिटी मार्केटमध्ये काम केलंय आणि किती लोक अजून कमोडिटी मार्केटशी ट्रेडिंग केलेलं नाहीये. अशा लोकांनी एकदा नो अशी कमेंट करा. ज्यांनी केलंय त्यांनी यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. ज्यांनी केलेलं नाहीये अशा लोकांनी एकदा नो अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. म्हणजे मित्रांनो आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीचे मार्केटमध्ये, कमोडिटी मार्केटमध्ये किती टक्के लोक काम करतायत, किती पद्ध कशा पद्धतीने कमोडिटी मार्केटमध्ये काम होत आहे, हे थोडंसं जनरल आपल्या कमेंट वरून मित्रांनो लक्षात येईल. आणि मित्रांनो कमेंट करत चला, चर्चा करत चला. तुमच्या कमेंट वाचून आम्हालाही काही मार्केटबद्दल अपडेट्स मिळतात की ग्राउंड लेवलला कुठल्या गोष्टी चाललेल्या आहेत. बघा, नो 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 जास्त रिप्लाय आहेत मित्रांनो. म्हणजे काय आहे, कमोडिटी मार्केटमध्ये खूप कमी लोक काम करतायत. हे बस जवळपास आपण पाहिलं तर पंच्याण्णव टक्के लोक इक्विटी मार्केटमध्ये काम करतायत आणि जवळपास फक्त पाच टक्के लोक कमोडिटी मार्केटमध्ये काम करतायत. त्याच्यामुळे मित्रांनो कमोडिटी मार्केट हे तसं पाहायला गेलं तर मित्रांनो ट्रेडिंगसाठी सगळ्यात बेस्ट मार्केट आहे. म्हणजे लक्षात घ्या मी काय म्हणतोय, का म्हणतोय लक्षात घ्या. ट्रेडिंगसाठी कमोडिटी मार्केट हे बेस्ट मार्केट का आहे, तर कमोडिटी मार्केटमध्ये मोजक्याच स्क्रिप्ट आहेत. तुम्ही बघितले शेअर्स दोन हजार पाच हजार कंपन्या आहेत.
कुठल्या कंपनीमध्ये ट्रेड करायचं हे लोकांना कन्फ्युजन जास्त असतं, पण ज्या लोकांना प्युअरली ट्रेडिंग करायचंय अशा लोकांसाठी कमोडिटी मार्केट हे मित्रांनो खूप बेस्ट असतं. आणि योगायोगाने माझ्या करिअरची सुरुवात मी ज्यावेळेस अकरावीमध्ये दोन हजार चार ला फर्स्ट टाइम आयुष्यामध्ये ट्रेड मारला मित्रांनो, मी कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेड मारला. गोल्डमध्ये गोल्डमध्ये आणि क्रूड ऑइलमध्ये अकरावीमध्ये असताना जे आमच्या सिनियर हॉस्टेलची मुलं होती ती कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेड करायची कॉलेज सुटल्यानंतर, आणि त्यांच्यापाशी बसून मी कमोडिटी मार्केटमध्ये सुरुवातीला एक दोन वर्ष ट्रेड केलं. त्याच्यामुळे कमोडिटी मार्केटचं आणि माझं नातं म्हणजे तसं पाहायला गेलं तर खूप जिव्हाळ्याचं आहे. गोल्ड, सिल्वर आणि गोल्ड आणि क्रूड ऑइल आणि सिल्वर ह्या माझ्या त्यावेळेच्या फेमस स्क्रिप्ट होत्या काम करण्याच्या. आलं लक्षामध्ये? तर ते करिअरची सुरुवात झाल्यामुळे मित्रांनो कमोडिटी मार्केट आता काय असतं लोकांना आता what is commodity market अशी निकेत अनवकर निकेत अनवकरांची हे आलेली कमेंट. कमोडिटी मार्केट म्हणजे काय तर वस्तू बाजार. आता शेअर्स मध्ये कसं असतं, कंपन्यांचे नाव शेअर्स असतात, Tata Motors, Mahindra, Maruti, Bajaj. Commodity market म्हणजे काय, कमोडिटीचा अर्थ वस्तू आणि मार्केट म्हणजे बाजार. वस्तू बाजार, ह्याच्यामध्ये कंपन्यांचा ट्रेड नाही होत, ह्याच्यामध्ये वस्तूंवर ट्रेड होतं. वस्तू कुठल्या कुठल्या, आता कमोडिटी मार्केटमध्ये कुठल्या कुठल्या वस्तूंवर ट्रेड होतं लिहून घ्या व्यवस्थित. कमोडिटी मार्केटमध्ये कोणकोणत्या स्क्रिप्ट वरती काम, स्क्रिप्ट शेअर मार्केटमध्ये स्क्रिप्ट म्हणतात हा, म्हणजे कुठल्याही शेअर्स नाही म्हणत, कुठली स्क्रिप्ट, टाटा मोटरची स्क्रिप्ट ऍड करा, गोल्ड गोल्डची स्क्रिप्ट ऍड करा, डॉलरची स्क्रिप्ट ऍड करा, महिंद्राची स्क्रिप्ट ऍड करा. शेअर मार्केटमध्ये कुठल्याही ह्याला शेअर्सला किंवा वस्तूला किंवा कुठली आपण टर्मिनलला लावायचं म्हटलं तर त्याला स्क्रिप्ट म्हणतात. स्क्रिप्ट कुठल्या स्क्रिप्टमध्ये ट्रेडिंग करतो लक्षामध्ये. तुम्हाला जनरली पब्लिकमध्ये कुठलं डिस्कशन चालतं, कशा पद्धतीने मार्केटमधले लोक भाषा शैली वापरतात, हे सगळे मुद्दे तुम्हाला स्टेप बाय स्टेप लिहून ठेवल्या पाहिजे. कमोडिटी मार्केटमध्ये काय म्हटलं जातं, स्क्रिप्ट. कुठलेही तुम्हाला शेअर किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये ट्रेड करायचं आहे तर बघा ते म्हणतात मी ह्या स्क्रिप्टमध्ये काम करतो, मी त्या स्क्रिप्टमध्ये आज ट्रेड केला, तर स्क्रिप्ट म्हणतात. आलं लक्षामध्ये? तर हे सगळं नोट डाऊन करून घ्या. म्हणजे काय होतं आपल्याला ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला हे करता येतं. चंद्रकला खांडेकर मॅडम, तुमच्या एंडने साऊंडचा प्रॉब्लेम असेल, सध्या बाकीच्यांचा कोणाची कमेंट नाहीये, तर तुमच्या एंडनेच थोडंसं साऊंड एकदा व्हिडिओ बंद करून परत चालू करा, बाकीच्या लोकांना व्यवस्थित आवाज येतोय. लक्षामध्ये? तर ह्या पद्धतीने मित्रांनो कमोडिटी मार्केटमध्ये आपल्याला काय करायचंय, कमोडिटी मार्केटमध्ये सगळ्यात महत्वाचं हे म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की कमोडिटी मार्केटमध्ये आपल्याला वस्तूच्या वस्तू बाजारावरती आपल्याला ट्रेड करायचं आहे कमोडिटी मार्केटमध्ये, आणि वस्तूंच्या ह्याच्यावरती आपल्याला ट्रेडिंग केलं जातं. स्क्रिप्ट लिहून घ्या, चला स्क्रिप्ट लिहून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे करा, स्क्रिप्ट लिहून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता स्क्रिप्टमध्ये सगळ्यात महत्वाचं काय, सगळ्यात पहिलं सगळ्यात पहिली स्क्रिप्ट काय की सगळ्यात पहिली स्क्रिप्ट आपल्याला या ठिकाणी हे करायची आहे. तर पहिली स्क्रिप्ट कुठली आहे, गोल्ड. लिहून घ्या गोल्ड. आता गोल्ड गोल्ड मध्ये आपल्याला तीन प्रकारचे आहेत. गोल्ड मध्ये आपण ज्यावेळेस काम करतो तर मित्रांनो गोल्ड मध्ये सगळ्या आपल्याला तीन प्रकारचे आहेत.
गोल्ड साऊंड आहे ना व्यवस्थित? एकदा ओके अशी कमेंट करा बरं. दोन तीन लोकांचा नो साऊंड असा रिप्लाय येतोय मला. मला वाटतं त्यांच्याच एंडला प्रॉब्लेम असेल. मला एकदा ओके अशी कमेंट करा बरं सगळ्यांनी. साऊंड ओके असेल तर. काय होतंय, बाकीचे दोन तीन जणांचे कमेंट येतात, त्यामुळे थोडं डिस्टर्ब होतोय मी. चला, thank you thank you परत कमेंट केल्याबद्दल. मला वाटतं ओके आहे बऱ्यापैकी आपलं, आपण कनेक्टेड आहोत. चला, thank you. तर मित्रांनो, आता गोल्ड लिहून घ्या, गोल्ड लिहून घ्या. चला, नोट डाऊन करायला नोटपॅड पेन आहे सगळ्यांकडे? एकदा रेडी अशी कमेंट करा. नोटपॅड पेन आहे का सगळ्यांकडे? लिहून घ्यायचे, कारण काही गोष्टी तुम्हाला आता लॉट साईज वगैरे ह्या गोष्टी आहेत, तर ते आपल्याला लिहून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात येईल की कशा पद्धतीने हे करायचं. चला, thank you comment केल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. चला, साडेपाचशे लोक लाईव्ह आहेत आणि फक्त एकशे एकतीस लोकांनी लाईक केलंय. मला पाचशेच्या पाचशे लाईक्स पाहिजे प्रत्येकाच्या. प्रत्येकाला विनंती आहे की एकदा चॅटबॉक्सच्या कमेंट क्लोज करा आणि प्रत्येकाने व्हिडिओला लाईक ठोका. लाईव्ह मध्ये मित्रांनो लाईक्स आल्या की थोडंसं बरं वाटतं. चला, प्रत्येकाला विनंती आहे, एकदा व्हिडिओ लाईक करा समोर जे जे लोक पाहतायत, आणि सगळ्यांनी कमेंट केला त्याबद्दल मनापासून आभार. चला, thank you very much. आता बघा मित्रांनो, गोल्ड. आता गोल्ड मध्ये तीन स्क्रिप्ट आहेत. गोल्ड मध्ये तीन स्क्रिप्ट असतात. गोल्ड एक गोल्ड आहे, एक मोठा गोल्ड, एक गोल्ड मिनी आणि एक गोल्ड गुनिया. एक काय आहे? गोल्ड गुनिया. लक्षामध्ये अशा तीन आहेत गोल्ड मध्ये. आता मोठ्या गोल्डची लॉट साईज किती आहे लिहून घ्या, लॉट साईज. आता मोठ्या गोल्डची लॉट साईज किती आहे? तर मोठ्या गोल्डची लॉट साईज आहे, मोठ्या गोल्डची लॉट साईज आहे एक किलो म्हणजे शंभर ग्रॅम. म्हणजे मोठा गोल्ड आहे तो शंभर ग्रॅमचा आहे, एक किलोचा आहे. आता एक किलोचं जर पाहिलं आपण तर एक किलो म्हणजे शंभर ग्रॅम. आता एका ग्रॅमला म्हणजे एक रुपया जर मोठ्या गोल्डमध्ये जर रेट वाढला समजा गोल्डचा, तर आपल्याला शंभर रुपये प्रॉफिट मिळतो आणि एक रुपया समजा जर मायनस आला तर आपल्याला शंभर रुपये लॉस होतो. म्हणजे एका रुपयाला प्रॉफिट लॉस किती होणार? शंभर रुपये. हे लिहून घ्या. मोठा गोल्ड शंभर ग्रॅम लॉट साईज, एक रुपया वाढला की शंभर रुपये प्रॉफिट, एक रुपया कमी झाला की शंभर रुपये लॉस. आलं लक्षामध्ये? तर हे झालं मोठा गोल्ड. आता त्याच्यानंतर गोल्ड मिनी, गोल्ड मिनी दहा ग्रॅमचा लॉट आहे. कितीचा लॉट आहे? लॉट साईज त्याची दहा ग्रॅम. आता लॉट साईज म्हणजे काय मित्रांनो, की आपण किती घ्यायचं लॉट. तुम्ही म्हटले एक लॉट घ्या, दोन लॉट घ्या, पाच लॉट घ्या, दहा लॉट घ्या. आपल्याकडे जेवढे मार्जिन आहे त्या पट्टीमध्ये आपण लॉट घेऊ शकतो. आता जे लोक नवीन आहेत, ज्या लोकांना काही लोकांना लॉट साईज वगैरे ह्या गोष्टी काही लोकांना लगेच समजणार नाही. तुम्ही दररोज आठ ते साडेआठ आपले सोमवार ते गुरुवार ट्रेनिंग अटेंड करत चला. थोडं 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 तुम्हाला नॉलेज येईल, हळूहळू तुम्हीही मार्केटबद्दल शिकाल मित्रांनो. आलं लक्षामध्ये? काही गोष्टी समजल्या, काही गोष्टी नाही समजल्या, फक्त लिहून घेत चला. आपला एकदा रॅपो बिल्ड झाला, तुमचे थोडेसे दिवस गेले मार्केटमध्ये की तुम्हालाही थोड्या थोड्या गोष्टींची क्लिअरिटी हे होईल. नवीन लोकांना, काही लोकांना अंडरस्टँड व्हायला थोडासा वेळ लागत असेल तर त्या गोष्टी थोड्याशा समजून घेत चला. लक्षामध्ये? हा, तर हे कितीचा लॉट आहे आपला?
वन केजी म्हणजे शंभर तोळे, सॉरी शंभर ग्रॅम, चुकून मी शंभर ग्रॅम बोललो मित्रांनो, तर शंभर तोळ्यांचा लॉट आहे. म्हणजे दहा ग्रॅमचा एक तोळा असतो, मोठा लॉट हा शंभर तोळ्यांचा, लक्षामध्ये, शंभर तोळ्यांचा मोठा लॉट एक किलोचा. तर ते थोडंसं चुकून मी शंभर ग्रॅम बोललो, तर शंभर तोळ्यांचा एक किलोचा मोठा लॉट. त्याच्यामध्ये गोल्ड, मोठ्या गोल्डमध्ये किती, एक रुपया वाढला की शंभर रुपये प्रॉफिट होणार, का तर शंभर तोळ्यांचा लॉट आहे. एक तोळ्या रेट हा असतो गोल्डचा कशाचा असतो, तोळ्यांमागे असतो, बरोबर. एक तोळ्याचा रेट असतो म्हणजे समजा आता ऍव्हरेज मध्ये आपण जर पाहिलं तर पन्नास हजार ऍव्हरेज पकडा सध्याचा, बरोबर का नाही, एक लमसम हिशोबासाठी. म्हणजे काय होणार, एक रुपया वाढला की शंभर रुपये प्रॉफिट, एक रुपया कमी झाला. आता गोल्डची जनरली गोल्ड जे असतं तर गोल्ड किती रुपये खालीवर करतं दिवसभरामध्ये गोल्ड, तर गोल्डची मुवमेंट ही होते साधारणतः एक पाचशे रुपये. पाचशे रुपये गोल्ड काय करतं दिवसभरामध्ये पाचशे ते हजार रुपये खालीवर करतं. म्हणजे पाचशे ते हजार रुपये मित्रांनो, म्हणजे लक्षात घ्या, एक म्हणजे पाचशे रुपये किंवा पाचशे ते हजार रुपयाच्या हायलो मध्ये फरक असतो गोल्डचा. हजार रुपये गुणिले शंभर रुपये म्हणजे एक लाखाचा, पन्नास हजार ते एक लाखाचा प्रॉफिट आपल्याला एका दिवसामध्ये गोल्डमध्ये प्रॉफिट लॉस होऊ शकतो, हे लक्षात घ्या. गोल्डच्या मोठ्या लॉटमध्ये पन्नास हजार ते एक लाख, आलं लक्षामध्ये. तर हे थोडंसं समजून घ्या. त्याच्यानंतर दुसरा असतो गोल्ड मिनी. गोल्ड मिनी मध्ये किती, तर तो दहा तोळ्यांचा लॉट असतो, दहा तोळ्यांचा. दहा तोळ्यांचा म्हणजे किती, एक रुपया वाढला तर आपल्याला दहा रुपये प्रॉफिट किंवा लॉस होणार. एक रुपया मायनस झाला तर दहा रुपये लॉस, एक रुपया प्लस झालं गोल्डचा रेट की दहा रुपये प्रॉफिट. आलं लक्षामध्ये. आता गोल्ड गुनिया, गोल्ड गुनियाचा आठ ग्रॅमचा लॉट आहे, किती, आठ ग्रॅमचा. मग त्याचा रेट बी आहे तो आठ ग्रॅमचाच रेट आहे, त्याचा रेट जो असतो तो कमी असतो. आलं लक्षामध्ये. मग त्याचा रेट रेट सुद्धा किती आहे, तोही आठ ग्रॅमचा, आठ ग्रॅमचा काय आहे, त्याचाही रेट काय आहे, तो आठ ग्रॅमचा रेट आहे. आलं लक्षामध्ये. अशा पद्धतीने हे करा. आपण एक जुना व्हिडिओ टाकला बघा, जुना एक जुना कमोडिटी मार्केटमध्ये मी एक ऑलरेडी एक व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये मी लाईव्ह सुद्धा तुम्हाला दाखवलेले आहे. आलं लक्षामध्ये. लाईव्ह त्याच्यामध्ये सुद्धा मी जुन्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी तुम्हाला लाईव्ह सुद्धा दाखवलेलं आहे. एक पाठीमागचा आपला एक कमोडिटी मार्केटचा व्हिडिओ पहा, हा अपडेटेड व्हिडिओ आहे. जुन्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह सुद्धा दाखवलेले आहे, तर जुन्या व्हिडिओमधले लाईव्ह रेट्स वगैरे तुम्ही पहा. आलं लक्षामध्ये. आज थोडासा डिटेलमध्ये आपल्याला प्रत्येक स्क्रिप्टवरती बोलायचं आहे, त्याच्यामुळे टर्मिनल वगैरे सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये दाखवून आपल्याला शक्य होणार नाहीये. त्याच्यामुळे काय करा की पाठीमागचा आपला जो आहे व्हिडिओ एकदा कमोडिटी मार्केटचा, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पहा आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण एक थोडंसं आपण चर्चा करणार आहोत डिटेलमध्ये, सगळ्या स्क्रिप्ट बघायच्या, त्याच्यामुळे आज आपण लाईव्ह ह्याच्यावरती नाही पाहणार. आलं लक्षामध्ये. तुम्हाला लाईव्ह पाठीमागचे रेट्स तुम्ही पहा. आलं लक्षामध्ये. तर हे तर गोल्ड गुनिया सुद्धा असतो आणि त्याच्यामध्ये एक गोल्ड पिटल, एक गोल्ड पिटल वरती सुद्धा आपल्याला ट्रेड होतं, तर तो एक ग्रॅमचा असतो गोल्ड पिटल. आलं लक्षामध्ये. चौथा काय असतो, गोल्ड पिटल. तो गोल्ड पिटल किती असतो, एक ग्रॅमचा. पण शक्यतो त्याच्यामध्ये जास्त लोक ट्रेड करत नाही. गोल्ड गुनिया, गोल्ड मिनी आणि मोठ्या गोल्ड मध्येच लोक जास्त ट्रेडिंग करतात. आता त्याच्यानंतर मित्रांनो दुसरं आहे सिल्वर. लिहून घ्या सिल्वर. गोल्ड बद्दल लिहिलं लॉट साईज वगैरे, गोल्डच्या लॉट साईज वगैरे किती असतात दिलं सगळ्यांनी, एकदा यस अशी कमेंट करा. आता आपण पुढच्या स्क्रिप्ट वरती जाऊ, सिल्वर वरती.
लक्षामध्ये एक रुपया गोल्ड वाढलं, गोल्ड मिनी वाढलं, किती हे लागतं ते आपण डिटेलमध्ये पाहिलं. आता आपण पुढच्या स्क्रिप्ट वरती जाऊ, ती म्हणजे सिल्वर. लक्षामध्ये आता सिल्वर जी मित्रांनो ही स्क्रिप्ट आहे, तर सिल्वर मध्ये मुवमेंट सुद्धा खूप जास्त असते. सिल्वर हजार रुपये ते दोन हजार रुपये खालीवर करतं. सिल्वर किती खालीवर करतं? सिल्वर एक हजार ते दोन हजार दिवसाला सिल्वरचा रेट मित्रांनो खालीवर होतो, हे लक्षात ठेवा. चला चला कमेंट करताय सगळेजण, सगळ्यांनी कमेंट करत चला, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्ही आपला मी जे सांगतोय ते तुम्हाला समजतंय. लक्षामध्ये. आणि मला जितक्या सोप्या पद्धतीने शिकवता येईल तितक्या सोप्या पद्धतीने मित्रांनो मी शिकवायचा प्रयत्न करत आहे. आता सिल्वर, सिल्वरचा चांदीचा मोठ्याच्या लॉट साईज किती आहे? मोठ्या सिल्वर, दोन सिल्वर मध्ये दोन लॉट साईज आहेत. एक मोठा सिल्वर तीस किलो लॉट साईज आहे आणि एक छोटा सिल्वर, सिल्वर मिनी नावाचा, तर त्याची लॉट साईज किती आहे? दोन स्क्रिप्ट आहेत, एक सिल्वर आणि सिल्वर मिनी. सिल्वरची लॉट साईज आहे तीस किलो आणि सिल्वर मिनीची लॉट साईज आहे पाच किलो. लिहिलं सिल्वर मिनी आणि सिल्वर. मोठ्या सिल्वरची लॉट साईज आहे तीस किलो आणि छोट्या सिल्वरची लॉट साईज आहे पाच किलो, सिल्वर मिनी. लक्षामध्ये. तर सिल्वर आता बघा, मोठ्या सिल्वर मध्ये काय होतं, एक हे एक रुपया वाढला की आपल्याला तीस रुपये प्रॉफिट, लिहून घ्या. मोठ्या सिल्वर मध्ये एक रुपया वाढला की तीस रुपये प्रॉफिट आणि एक रुपया कमी झाला की तीस रुपये लॉस. तसंच सिल्वर मिनी मध्ये एक रुपया वाढला की पाच रुपये प्रॉफिट आणि एक रुपया कमी झाला की पाच रुपये लॉस. आणि सिल्वर हे सिल्वर सिल्वर मिनी आणि सिल्वर हे मित्रांनो दीड हजार दिवसाला, हजार दीड हजार ते दोन हजार, म्हणजे एक हजार ते दोन हजाराच्या ह्याच्यामध्ये सिल्वर प्लस मायनस होतं. एक हजाराच्या एक हजार ते दोन हजाराच्या रेंजमध्ये दिवसाला सिल्वर प्लस प्लस मायनस होतं. थर्ड गोल्डची लॉट साईज आहे, तिसऱ्या टाईपचा गोल्ड जो आहे त्याची लॉट साईज आहे आठ ग्रॅम, आठ ग्रॅम. अभय शिंदे सरांचा प्रश्न आहे, आठ ग्रॅम, आठ ग्रॅम त्याची ही आहे. लक्षामध्ये. चला, तर मोठा सिल्वर तीस किलो, सिल्वर मिनी पाच किलो, अशा सिल्वर मध्ये आपल्याला दोन लॉट साईज आहेत. आता त्याच्यानंतर सिल्वर झालं, आता त्याच्यानंतर क्रूड ऑइल. आता लक्षात आलं तुमच्या, सिल्वर मध्ये एक रुपया वाढला किती प्रॉफिट होणार? मोठ्या सिल्वर मध्ये तीस रुपये, एक रुपया कमी झाला की किती लॉस होणार? तीस रुपये. लक्षामध्ये. त्याच्यानंतर आणि सिल्वर मिनी मध्ये एक रुपया वाढला की पाच रुपये आणि सिल्वर एक रुपया कमी झाला की पाच रुपये लॉस. लक्षामध्ये. आता मार्जिन सांगतो तुम्हाला, मार्जिन मार्जिन पण सांगणार आहे मी, मार्जिन विषयी प्रश्न येत आहेत, मार्जिन बद्दलही तुम्हाला लास्टला बोलणार आहे. लक्षामध्ये मार्जिन विषयी आपण चर्चा करणार आहे. आधी लॉट साईजेस लिहून घ्या, मग आपण मार्जिन वरती येऊ. त्याच्यानंतर गोल्ड झालं, गोल्ड मिनी झालं, गोल्ड गुनिया झालं, गोल्ड पिटल झालं, त्याच्यानंतर आपण सिल्वर सिल्वर मिनी पाहिलं. आता क्रूड ऑइल, क्रूड ऑइल मध्ये एकच लॉट आहे शंभरचा, शंभर बॅरलचा एक लॉट आहे. लक्षामध्ये क्रूड ऑइल मध्ये एकच लॉट साईज आहे, ती म्हणजे शंभर बॅरल. एक रुपया वाढला की शंभर रुपये प्लस, एक रुपया कमी झाला की शंभर रुपये मायनस क्रूड ऑइल मध्ये.
आलं लक्षामध्ये? पहिले क्रूड ऑइल मध्ये दहा ह्याची पण दहा बॅरलची पण लॉट साईज होती, पण ती आता बंद झाली. त्याच्यामध्ये आता ट्रेडिंग एमसीएक्स ने बंद केलं. आलं लक्षामध्ये? तर त्याच्यामुळे मित्रांनो हे क्रूड ऑइल मध्ये आपल्याला शंभर बॅरलचा एक लॉट आहे. लक्षामध्ये? एक रुपया वाढला शंभर रुपये प्लस, एक रुपया कमी झाला शंभर रुपये मायनस. चला, त्याच्यानंतर आता नॅचरल गॅस. नॅचरल गॅस ही सुद्धा स्क्रिप्ट खूप व्हॉलेटाईल आहे. नॅचरल गॅसमध्ये कोणी ट्रेड केलंय का? नॅचरल गॅसमध्ये एकदा एम ई मी अशी कमेंट करा. खूप व्हॉलेटाईल स्क्रिप्ट आहे नॅचरल गॅस. तर नॅचरल गॅसचा बाराशे पन्नासची लॉट साईज आहे. किती लॉट साईज आहे नॅचरल गॅसची? नॅचरल गॅसची लॉट लॉट साईज आहे बाराशे पन्नास रुपये. नॅचरल गॅसमध्ये काय होतं, आपल्याला एक रुपया प्रॉफिट झाला की बाराशे पन्नास रुपये प्लस होणार, एक रुपया जर मायनस झाला नॅचरल गॅसची किंमत तर आपल्याला बाराशे पन्नास रुपये लॉस होणार. आलं लक्षामध्ये? तर ते झालं नॅचरल गॅस. प्रताप गायकवाडचा काय प्रश्न आहे? प्रताप गायकवाड सर, सोयाबीन सर्व ब्रोकर कडून घेता येतो? येस, सोयाबीन बऱ्यापैकी जनरली सोयाबीन, मेज ज्या ज्या अॅग्रो कमोडिटीज आहेत प्रत्येक ब्रोकरकडे मित्रांनो आपल्याला ट्रेडिंग करता येतं, काही प्रॉब्लेम नाही, प्रत्येक ब्रोकरकडे ऍक्सेस आहे. लक्षामध्ये? चला, आता त्याच्यानंतर नॅचरल गॅस झालं, त्याच्यानंतर निकेल. निकेल ही एक स्क्रिप्ट आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये पंधराशे लॉट साईज आहे. किती त्याची? पंधराशे. निकेलची लॉट साईज किती आहे? पंधराशे. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस निकेलमध्ये ट्रेड करू, एक रुपया वाढला की निकेलमध्ये पंधराशे रुपये प्रॉफिट, एक रुपया कमी झाला की पंधराशे रुपये लॉस, निकेल झाला. त्याच्यानंतर मित्रांनो लिहून घ्या, नेक्स्ट आहे लीड, झिंक आणि अल्युमिनियम. नेक्स्ट कमोडिटी मार्केटमध्ये कशावरती ट्रेड केलं जातं? लीड, झिंक आणि अल्युमिनियम. आता लीड, झिंक आणि अल्युमिनियम ह्याची तीन इंची लॉट साईज आहे पाच मेट्रिक टन म्हणजे पाच हजार किलो. एक रुपयाने लीड, झिंक, अल्युमिनियम वाढलं की डायरेक्ट पाच हजार रुपये प्रॉफिट होणार, एक रुपया वाढलं तरी. आणि एक रुपया कमी झाला तर किती होणार? पाच हजार रुपये लॉस होणार. आलं लक्षामध्ये? आणि ते किती वाढतात दिवसाला? दोन ते तीन, दोन ते चार रुपयाच्या रेंजमध्ये लीड, झिंक, अल्युमिनियम दोन ते पाच रुपये, कधी कधी पाच पाच रुपयाची रॅली देतं, पण एक दोन तीन चार रुपये ऍव्हरेज मध्ये काय होतो त्याच्यामध्ये आपल्याला प्लस मायनस दिवसभरामध्ये लीड, झिंक, अल्युमिनियम मध्ये पाहायला मिळतं. लक्षामध्ये? तर लीड, झिंक, अल्युमिनियम मध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला पाच पाच हजार रुपये लॉट साईज. आणि मित्रांनो कमोडिटी मार्केट हे खूप ट्रेडिंगला चांगले आहे, मी पुन्हा त्याच्यावरती बोलतो. आता एक लास्ट राहील आपल्याला कॉपर. लास्ट कॉपर, कॉपरची लॉट साईज आहे अडीच हजार रुपये, अडीच हजार किलो कॉपर. कॉपरची लॉट साईज किती आहे? अडीच हजार किलो. एक रुपया वाढला अडीच हजार रुपये प्रॉफिट होणार, एक रुपया मायनस झाला की अडीच हजार रुपये त्याच्यामध्ये आपल्याला लॉस होणार कॉपरमध्ये. लक्षामध्ये? ट्रेडिंग. आता मित्रांनो हे मेज, मक्का, आता अॅग्रो कमोडिटीज वरती सुद्धा खूप लोक ट्रेड करतात. आपल्या अॅग्रो सोयाबीन, मिरची, चिली, लवंग, मिरी, विलायची, गवार सीड, त्याच्यानंतर मेज, सोयाबीन अशा आपल्या अॅग्रो कमोडिटीज वरती सुद्धा ट्रेड होतात. आता मी तुम्हाला दोन तीन ह्याच्या सांगतो अॅग्रो कमोडिटीज, आणि मग आपण मेन ह्याच्यावरती ट्रेडिंगच्या पार्टवरती येऊया. मेजची लॉट साईज आहे दहा मेट्रिक टन मेज. एक रुपया वाढला की आपल्याला त्याच्यामध्ये हे होतं. एक रुपया वाढला की, आणि त्याचा रेट जो असतो तो त्याचा शंभर किलोचा रेट असतो, म्हणजे टन क्विंटलचा रेट असतो. त्याच्यामुळे एक रुपया वाढला की आपल्याला शंभर रुपये प्रॉफिट, एक रुपया कमी झाला की शंभर रुपये लॉस मेजमध्ये, कारण दहा मेट्रिक टन त्याची हे लॉट साईज आहे, म्हणजे शंभर क्विंटल, बरोबर का नाही? शंभर क्विंटल म्हणजे दहा हजार किलो, आणि एक रेट क्विंटलचा रेट असतो तिथं, मेजचा म्हणा, सोयाबीनचा म्हणा किंवा ग्वारसीडचा म्हणा, क्विंटलचे रेट तिथं दिले जातात, शंभर किलोचे रेट तिथं दिले जातात, पर क्विंटल रेट तिथं दिले जातात. लक्षामध्ये? तर ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाचं आपल्याला हे करायचंय काय, मेजमध्ये मेजची लॉट साईज आहे दहा मेट्रिक टन, सोया सोयाबीनची लॉट साईज आहे पाच मेट्रिक टन. किती आहे? पाच. सोयाबीन मध्ये एक रुपयाला किती आपल्याला पन्नास रुपये प्रॉफिट, पन्नास रुपये लॉस. आणि गवार सीड, गवार सीड मध्ये सुद्धा जास्त ट्रेड केलं जातं, त्याचे आहे दहा मेट्रिक टन. दहा मेट्रिक टन मध्ये आपल्याला हे दहा मेट्रिक टन म्हणजे एक रुपया वाढला शंभर रुपये प्रॉफिट, एक रुपया कमी झाला शंभर रुपये लॉस गवार सीड मध्ये. Silver Vitthal Tanpure, yes Vitthal sir, silver mini सुद्धा सिल्वर मायक्रोस्क्रिप्ट आहे, येस तीस तिसरे आहे, त्याच्यामध्ये एक रुपया मी सांगायचं विसरलो, सॉरी. गोल्ड मध्ये जसे चार प्रकार आहेत, सिल्वर मध्ये तिसराही प्रकार आहे सिल्वर मायक्रो, की त्याच्यामध्ये एक किलोची लॉट साईज आहे आणि एक रुपया वाढला की एक रुपया प्रॉफिट, एक रुपया कमी झाला की एक रुपया लॉस. सिल्वर मायक्रो बद्दल मला वाटतं मी सांगायचं विसरलो, त्याच्यामुळे सरांनी हे केलं, सर कमेंट केली त्याबद्दल धन्यवाद मनापासून, मी सांगायचं विसरलो लक्षामध्ये, त्यामुळे सॉरी. सिल्वर मायक्रोची एक आहे, एक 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 किलोची लॉट साईज आहे सिल्वर मायक्रो मध्ये, आणि त्याला फक्त दहा हजार रुपये मार्जिन लागतं सिल्वर मायक्रोला ट्रेडिंग करायला. आपण पाच दहा हजार रुपये सुद्धा कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेड करू शकतो. आणि कमोडिटी मार्केट हे मित्रांनो ट्रेडिंगला खूप बेस्ट आहे, कारण दहा बारा स्क्रिप्ट आहेत मोजक्या. तुम्ही पन्नास शेअर पाच हजार शेअर्स वरती लक्ष ठेवण्यापेक्षा पाच दहा स्क्रिप्ट मध्ये जरी लक्ष ठेवलं तर कमोडिटी मार्केट हे ट्रेडिंगसाठी बेस्ट आहे. मी स्वतः वैयक्तिक कमोडिटी मार्केटला प्रेफर करतो ट्रेडिंगला, लक्षामध्ये जास्त म्हणजे मॅक्सिमम. त्याच्यामुळे तुम्ही कुठली स्क्रिप्ट आवडली, हे आता आपण स्क्रिप्ट पाहिल्या, तुम्ही कुठल्या स्क्रिप्टमध्ये ट्रेडिंग करता किंवा तुम्हाला कुठली स्क्रिप्ट आवडली एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. Gold, gold mini, silver, silver mini, silver micro, का तुम्हाला गोल्ड गुनिया, का गोल्ड पिटल, का N G, nickel, natural gas, crude oil, zinc, lead, aluminium, का कॉपर, का मेज, सोयाबीन, गवार सीड, तुम्हाला कुठली स्क्रिप्ट आवडली, तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये ट्रेडिंग करण्यासाठी इंटरेस्टेड आहात, एकदा मला चॅट बॉक्समध्ये एकदा कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की लोकांचा कल कुठल्या स्क्रिप्टकडे आहे. लक्षामध्ये? चला, सगळ्यात सगळ्यांचं मनापासून आभारी आहे, कमेंट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मित्रांनो आता आपल्याला मार्जिन पाहिजे, मार्जिन किती असतं? आता समजा गोल्डचा लॉट साईज किती आहे, तर समजा एक पन्नास हजार ऍव्हरेज पकडू आपण, तर मग गोल्डचा लॉट साईज किती आहे, तर पन्नास हजार गुणिले शंभर तो आहे, म्हणजे पाच लाख रुपये झालं. मग पाच लाख बाईंग, पाच लाख सेलिंग, म्हणजे आपल्याला टोटल दहा लाखाचा व्हॉल्यूम होतो तो, बरोबर का नाही? पण आपल्याला मार्जिन किती, पाच लाखाच्या दहा टक्के, म्हणजे किती साधारणतः दहा आठ ते दहा टक्के आता कमोडिटी मार्केटला ट्रेडिंग करायला मित्रांनो मार्जिन लागतंय.
चला चला, प्रत्येक जणाची स्क्रिप्ट वेगळी आहे. कुणी सोयाबीन, कुणी ॲग्रो मध्ये, कुणी गोल्ड मध्ये, कुणी झिंक मध्ये, कुणी कॉपर मध्ये, क्रूड ऑइल मध्ये. चला, प्रत्येकाच्याच काय आहे म्हणजे ट्रेडिंग प्रत्येकाला वेगवेगळ्या ह्याच्यावरती ट्रेडिंग करायचं. चला, thank you सगळ्यांनी कमेंट केल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला, thank you. तर कमोडिटी मार्केटमध्ये काय होतं मित्रांनो, ट्रेड करायला सोपं आहे, मोजक्या स्क्रिप्ट आहेत, आपल्याला लक्ष ठेवायला व्यवस्थित जमतं आणि मार्जिन सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिळतं. तर आठ ते दहा टक्के मार्जिन आहे कमोडिटी मार्केटमध्ये, लक्षामध्ये. तर तुमची जी व्हॉल्यूम होते म्हणजे लॉट साईज, मार्जिन कसं काढायचं बघा, रेट मार्जिन कसं कॅल्क्युलेट करायचं, रेट गुणिले लॉट साईज गुणिले आठ टक्के असं काढायचं. आठ ते दहा टक्के किंवा दहा टक्के ठेवा, थोडं दोन टक्के जास्त असेल तर काही प्रॉब्लेम नाही. लॉट साईज इंटू त्या स्क्रिप्टचा रेट इंटू टेन पर्सेंट, त्याच्या दहा टक्के असं आपल्याला मार्जिन कॅल्क्युलेट करायचं. आणि पूर्ण मार्जिन नाही, म्हणजे समजा दहा लाखाचं जर पाच लाखाचं जर हे होत असेल तर पन्नास हजार, पन्नास लाखाचा आपला गोल्ड आहे, बाईंग सेलिंग पन्नास लाखाचा गोल्डची होते, शंभर तोळे गुणिले पन्नास हजार म्हणजे पन्नास लाख रुपये त्याचं व्हॉल्यूम होतोय, बरोबर नाही, एक किलोचा. तर आपल्याला त्याच्या पाच टक्के म्हणजे पाच लाख रुपये आपल्याला गोल्डच्या आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला मार्जिन भरावं लागेल. आणि एक तारखेपासून थोडंसं मार्जिन वाढतंय, पण तरी पण कंपन्या काय करतात, ब्रोकर तुम्हाला ऍडजस्ट करून देतात, तर दहा टक्के लमसम पकडून चला. आता एक तारखेनंतर थोडंसं मार्जिन वाढायचे परत चान्सेस आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला लय तर लय पंधरा टक्के होईल, पण एक दहा टक्क्याच्या ऍव्हरेज काही ब्रोकर मार्जिन जास्त सोडतात. जरी वरतून एक्सचेंज जरी कमी केलं मार्जिन तरी ब्रोकर लोक वैयक्तिक पर्सनली मार्जिन सोडतात, लक्षामध्ये. आणि शॉर्ट सेल करता येतं. चला, रानबा गायकवाड सरांचा प्रश्न आहे, शॉर्ट सेल करता येतं का? येस, कमोडिटी मार्केट हे फ्युचर मार्केट आहे, त्याच्यामुळे फ्युचर ऑप्शन मध्ये आपल्याला शॉर्ट सेल करता येतं. त्याच्यामुळे फ्युचरमध्ये तुम्हाला कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही शॉर्ट सेल करून मंदीमध्ये सुद्धा, म्हणजे खाली पडताना सुद्धा कमोडिटी मार्केटमध्ये खूप लोक पैसे कमवतात, हे लक्षात ठेवा. आणि कमोडिटी मार्केटमध्ये आपण शॉर्ट सेल करून एक एक महिना, दीड दीड महिना, दोन दोन महिने सुद्धा ट्रेडिंग करू शकतो. जितकं जितकं मार्केट पडेल तितकं आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कमोडिटी मार्केटमध्ये मित्रांनो आपला प्रॉफिट होत असतो. लक्षामध्ये. चला सगळ्यांनी आपण नंतर एक करन्सी मार्केटवरती सुद्धा एक असं डिटेलमध्ये एक व्हिडिओ पाहू, लॉट साईज किती, कशा पद्धतीने प्रॉफिट लॉस, तर त्याच्यावरती आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया. आणि कमोडिटी मार्केट आहे सकाळी नऊ ते रात्री साडे अकरा आणि सहा महिने अकरा पंचावन्न अशा दोन टायमिंग मध्ये स्लॉट असतात. म्हणजे सकाळी नऊ ते रात्री साडे अकरा बारा पर्यंत कमोडिटी मार्केट चालू असतं मित्रांनो. आणि तुम्ही ऑफिस सुटल्यानंतर किंवा जॉब सुटल्यानंतर सुद्धा कमोडिटी मार्केटमध्ये संध्याकाळी बाहेरचं युरोपियन मार्केट, युएस मार्केट सुरू झाल्यानंतर संध्याकाळी चांगली मुवमेंट असते कमोडिटी मार्केटमध्ये आपल्याला सुटल्यानंतर. त्याच्यामुळे आणि संध्याकाळी जर हाय लो ब्रेक केले तर कमोडिटी मार्केटमध्ये आपल्याला बाईंगला ट्रेडिंगला खूप चांगल्या संधी आहेत. मी एक पाठीमागं स्ट्रॅटर्जी टाकलेली आहे कमोडिटी मार्केटवरती, हाय लोची स्ट्रॅटर्जी. तर ती स्ट्रॅटर्जी एकदा आपल्या युट्यूब चॅनल एकदा प्रत्येकाने, जे नवीन लोक आहेत प्रत्येकाने भारती शेअर मार्केट मराठी हा युट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली आहे. आणि मित्रांनो सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ ट्रेनिंग विसरू नका. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवाला प्रत्येक ग्रुपमध्ये आपलं हे फ्री ट्रेनिंग पोहोचलं पाहिजे मित्रांनो. आणि सगळ्यांनी हा हे करा व्हिडिओ डेली बेसिसवरती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती वगैरे यांनी चॅनलला हे करा. नवीन चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ आपलं अर्ध्या तासांचं लाईव्ह ट्रेनिंग असतं आणि लाईव्ह मध्ये प्रश्न उत्तर वगैरे आपल्या ह्या सगळ्या गोष्टी आपण समोरासमोर मित्रांनो डिस्कस करत असतो. चला उद्या परत भेटू आपण नवीन टॉपिक घेऊन. ज्या लोकांनी आपलं सेमिनार अटेंड केलं नाही आतापर्यंत त्या लोकांनी आपलं सेमिनार अटेंड करा. आज रात्री नऊ ते साडेदहा आपलं शेअर मार्केटचं सेमिनार आहे, दीड तासांचं. शेअर मार्केटच्या बेसिक गोष्टी आपण त्या सेमिनारमध्ये शिकणार आहोत आज रात्री नऊ ते साडेदहा. तर प्रत्येकाने विथ फॅमिली आज रात्रीचं सेमिनार अटेंड करा. तुमच्या मित्रांना लिंक पाठवा लगेच, ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं अशा लोकांना आपली लिंक पाठवा आणि प्रत्येकाला आपल्या आज रात्री नऊ ते साडेदहाचा सेमिनार अटेंड करू द्या. मी ऑलरेडी त्याची लिंक टाकलेली आहे, लिंक ते सेमिनार एकदा शेअर करा व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि तुमच्या गावातल्या हे व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि कंपनीच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि तुमच्या फेसबुक पेजवरती. डेली बेसिसवरती आपल्या व्हिडिओ संपली की व्हिडिओ मित्रांनो तुमच्या ग्रुपवरती शेअर करत चला, म्हणजे जेणेकरून बाकीच्या लोकांनाही त्याचा इतरांनाही फायदा घेता येईल. लक्षामध्ये तर हे थोडंसं हे करा. मार्जिन पंच्याहत्तर टक्के सर जून मध्ये भालचंद्र सर टोटल ह्याच्या पंच्याहत्तर टक्के नसणार आहे, वन फोर्थ म्हणजे कमीत कमी तेहतीस टक्क्याचा ते मार्जिन रूल देणार आहे, पण क्लिअरिटी आलेली नाहीये. पण दहा पंधरा टक्के जरी तुमच्या टोटल अमाऊंटच्या, कारण कमोडिटी मार्केटमध्ये व्हॉल्यूम मोठा असतो तर पंधरा टक्क्यावरती ते मॅनेज होऊ शकतं. नावाचा एक कोर्स आहे, त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप पहिली दुसरी तिसरी असं स्टेप बाय स्टेप तुम्हाला डिटेलमध्ये शिकवलं जातं आणि स्ट्रॅटर्जीज त्याच्यामध्ये चार सेटअप खूप पॉवरफुल आहेत कोर्समध्ये, तर ते सेटअप सुद्धा तुम्हाला मित्रांनो शिकायला मिळतील. ज्यांना शक्य आहे त्यांनी आपला मास्टर कोर्सला मित्रांनो डिटेलमध्ये ऍडमिशन घ्या. घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही शिकू शकता आणि प्रत्येक टॉपिक झाले की परीक्षा असते, एक्झाम असते, त्याच्यामुळे जोपर्यंत तुमची एक्झाम क्लिअर होत नाही तोपर्यंत पुढचा टॉपिक ओपन होत होत नाही. खूप डिटेलमध्ये तुम्हाला त्या कोर्समध्ये शिकायला मिळेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी आपला तो कोर्स करून घ्या आणि आजचं सेमिनार पाहायला विसरू नका. आणखी महत्वाची गोष्ट मित्रांनो, आपण प्रत्येक गावामध्ये फ्रँचायझीज अपॉइंट करतोय. एका गावामध्ये आपण एक फ्रँचायझी अपॉइंट करतोय. गावागावामध्ये आपल्याला भारतीय शेअर मार्केटची ब्रांच ओपन करायची आहे. तुम्ही भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर आपली डिस्क्रिप्शन मध्ये तीन नंबरची लिंक दिलेली आहे आपण डिस्क्रिप्शन मध्ये फ्रँचायझी घेण्यासाठी, तर त्या नंबरवरती क्लिक करा, फ्रँचायझी तुमचं नाव नंबर भरा, म्हणजे तुम्हाला फ्रँचायझी बद्दल देखील आपली टीम कॉल करेल आणि फ्रँचायझी बद्दल माहिती देईल. लक्षामध्ये. आणि आज रात्रीचा नऊ ते साडेदहाचा सेमिनार प्रत्येकाने आवर्जून पहा. चला उद्या नवीन टॉपिक घेऊन भेटू मित्रांनो.
तोपर्यंत तुम्हाला कुठल्या टॉपिक वरती व्हिडिओ पाहिजे एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आपण परत उद्या नवीन टॉपिक घेऊन भेटूयात. चला, सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅट बॉक्समध्ये एकदा शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल, मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ बंद केल्या केल्या लगेच डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन तुमचं नाव आणि मोबाईल नंबर प्रत्येकाने भरा, जेणेकरून आपल्याला पुढच्या गोष्टी मध्ये एकमेकांसोबत आपल्याला टच मध्ये राहता येईल आणि तुम्हाला रोजचे व्हिडिओज मित्रांनो तुम्हाला अटेंड करता येईल.